महा एनजीओ फेडरेशन, भाजपा सेवा प्रकोष्ठ व सुर्यदिप प्रतिष्ठान शेंदुर्णी यांच्या वतीने जागतिक योग दिन साजरा. महा एनजीओ फेडरेशन, भाजप सेवा प्रकोष्ठ व सुर्यदिप प्रतिष्ठान शेंदुर्णी यांच्या संयुक्तरित्या आयोजित जागतिक योग दिनानिमित्त माननीय शेखरजी मुंदडा, संस्थापक महा एनजीओ फेडरेशन तथा प्रदेश संयोजक सामाजिक संस्था भाजप प्रकोष्ठ यांच्या संकल्पनेतून विवेकवीरा इंग्लिश मीडियम स्कूल, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे जागतिक योग दिनानिमित्त मोफत योग प्रशिक्षण आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षण शिबिराला मुख्य मार्गदर्शक म्हणून निसर्गोपचार वैद्य व आहारतज्ज्ञ श्री नागेश आप्पा साखरे हे मुख्य प्रशिक्षक, तर शालेय समिती सदस्य संजय थोरात हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. संस्थेचे अध्यक्ष प्रदीप गुजर यांनी संस्थेच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविकात संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. योग शिक्षक नागेश साखरे यांनी उपस्थित विद्यार्थी, कर्मचारी व पालक यांना योगाचे विविध प्रकार, महत्त्व व त्यांचे शारीरिक फायदे यांची माहिती सांगून व्यायाम करवून घेतले. सदर प्रशिक्षण शिबिरास शालेय विद्यार्थी, मुख्याध्यापिका, शिक्षक व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका सौ पूजा बाविस्कर यांनी तर आभार सौ वैशाली घाटे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी श्री कृष्ण चौधरी सर, शेंदुर्णी.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लाडू आणायचे सगळ्यांना. 2, 3, 4, 5, 6, 7.
एकमेकाला मारू नका, हळूहळू करा.